बऱ्याच वर्षांपूर्वी श्री चक्रधर स्वामी नावाचे थोर महात्मा होऊन गेले. प्राणी मात्रांवर दया करावी, कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये, कोणताही जीव मोठा किंवा छोटा मानू नये अशी त्यांची शिकवण होती. एकदा काय झाले, रानात दोन शिकाऱ्यांमध्ये शर्यत लागली. ज्याची कुत्री ससा धरतील तो शर्यत जिंकेल अशी अट होती. मग त्यांनी झुडपातून एक ससा उठवला. ससा घाबरून जोरात पळू लागला. श्री चक्रधर स्वामी एका मोठ्या झाडाखाली शांत बसले होते. घाबरलेल्या सशाला त्यांनी पाहिले. ससा त्यांच्याजवळ जाऊन थांबला. श्री चक्रधर स्वामींनी त्याला प्रेमाने कुरवाळले. ससा त्यांच्या मांडीखाली जाऊन बसला. इतक्यात कुत्री आणि शिकारी श्री चक्रधर स्वामींजवळ पोहोचले. शिकाऱ्यांनी श्री चक्रधर स्वामींना ससा देण्याची विनंती केली. जी जी.